नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Ekagraa Academyच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नुकताच आपला नऊ नोव्हेंबरला राज्यसेवेचा प्रिलिमची एक्झाम जी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न होणार होती ती तो एक्झाम आपली झालेली आहे. ओके, तर बघा, हा जर मला विचाराल की हा पेपर कसा होता, इझी होता, मीडियम होता का डिफिकल्ट होता, तर माझ्या मते हा पेपर थोडासा मॉडरेट टू डिफिकल्ट होता, कारण याच्यामध्ये फॅक्च्युअल डेटा काय होता, जास्त होता. पण आयोगाने छान पेपर बनवला होता, काही क्वेश्चन पीवायक्यू म्हणून रिपीट केले होते. सो ज्या मुलांची पीवायक्यूवर जास्त कमांड होती त्यांना हा पेपर इझी होता, लक्षात घ्या. आणि जे थोडेसे न्यू कमर्स वगैरे होते, पण असं झालेलं आहे की ह्या एक्झामला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न असल्यामुळे प्रेझेंटी थोडीशी काय होती, कमी होती. सो थोडासा कट ऑफ खाली येऊ शकतो. कट ऑफवर आपण नंतर बोलूच. पहिल्यांदा आपण हा इकॉनॉमीचे क्वेश्चन काय करूया, डिस्कशन करूया की इकॉनॉमीचे उत्तर काय असू शकतात. ओके, दोन तीन दिवसामध्ये आन्सर की येईलच, तुम्ही त्यासाठी तयार राहा. ओके, पण एक प्रेडिक्टिव्ह काय असू शकतात उत्तर, तर ते आपण बघूया. आज सी सेट आहे आपल्याकडे, सी चे ओके इकॉनॉमीचे क्वेश्चन चालू होतात बघा थर्टी सिक्स पासून, एक थर्टी सिक्स पासून क्वेश्चन चालू होतात इकॉनॉमीचे. तर पहिला क्वेश्चन काय आहे म्हटले बघा, इथे दोन्ही आहेत आपल्याकडे. तर जमीन धारणेची मर्यादा म्हणजे एखादा व्यक्ती स्वतःच्या नावे किती जमीन धारण करू शकतो याची वैधानिक परिपूर्ण मर्यादा होय, असं त्यांनी स्टेटमेंट दिले आहे. तर जमीन धारणेची मर्यादा लादण्याचे खालील कोणते दोन पैलू आहेत, दोन विचारलेले आहे. ओके, दोनच ऑप्शन आहेत बघा, दोन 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 दोन. ओके, तर याचं एक उत्तर एक लॉजिकली लागू शकतं. ओके, तर काय म्हटलंय, भविष्यातील अधिग्रहणावर मर्यादा, म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे जास्त काय असली नाही पाहिजे, जमीन असली नाही पाहिजे. तर भविष्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीने जास्त जमीन जर अधिग्रहण केली तर त्याच्यावर पण मर्यादा असली पाहिजे. अ माझ्या ऑप्शनमध्ये असलं पाहिजे. अजून एक ऑप्शन दिसतो इथे बघा, विद्यमान जमीन धारणेवर मर्यादा, म्हणजे आता करंटमध्ये किती जमीन आहे, जर प्रमाणापेक्षा जास्त जमीन, एक सर्टन लिमिटपेक्षा जास्त जमीन जर त्याच्याकडे असेल तर जमीन काय केली जाते, सरकार आपल्याकडे जप्त करू घेऊ शकतो. त्याचं उत्तर आहे अ आणि क. याचं उत्तर काय आहे, अ आणि क. एकत्रित जमीन मालकी मर्यादा काही संबंध येत नाही आणि रूपांतरावर मर्यादा काही येत नाही. आपण एखाद्याला देऊ शकतो जमीन, काय करू शकतो आपण, डिवाइड करू शकतो. सो रूपांतरावर काय असं मर्यादा येत नाही. पुढचा क्वेश्चन आहे इंडेक्सवर. मी तुम्हाला वारंवार मी जेव्हा पीवायक्यू अनालिसिस करत होतो बघा, तुम्हाला समजेल की मी का महत्व देत देत होतो इंडेक्सवर, काय इंडेक्स महत्वाचे आहेत. आता विचारले तुम्हाला कशावर, लिंगाधारित मानव विकास निर्देशांक हा आरोग्य, शिक्षण, सबलीकरण आणि श्रम बाजार यांचा संयुक्त काय आहे, निर्देशांक आहे, संयुक्त आहे. ओके, पॅरामीटर्स आहेत त्याचे हे. तर हे स्टेटमेंट बरोबरच आहे. आरोग्य आहे, शिक्षण आहे, महिलांचं सबलीकरण असेल आणि श्रम बाजारामध्ये महिलांचा वाटा किती आहे, हे सर्व पॅरामीटर्स काय केले जातात, चेक केले जातात. जर तुम्हाला काय करायचं असेल, लिंगाधारित मानव विकास निर्देशांक की स्त्रियांचा आणि पुरुषांचा यांच्यामध्ये विकास कसा आहे, विकास असमतोल आहे की समतोल आहे, हे चेक करायचं असेल तर काय काय चेक केलं जातं, तर त्यांचं आरोग्य चेक केलं जातं, शिक्षण म्हणजे मुलांना जास्त शिक्षण भेटते का मुलींना जास्त शिक्षण भेटते? नंतर सबलीकरण, महिला सशक्तीकरण झालेलं आहे का, महिलांना राईट्स मिळालेले आहेत का? ओके, श्रम बाजार आणि महिलांचा वाटा किती आहे कशामध्ये, एकल टोटल श्रमशक्तीमध्ये किती एम्प्लॉयमेंट आहे महिलांमध्ये, हे सर्व चेक केलं जातं. हे स्टेटमेंट बरोबर आहे. वरील चारही घटकाचा विचार केला, स्त्री पुरुषातील समानतेमुळे मानव विकासावर काय झालेला आहे, प्रतिकूल परिणाम होतो. असमानतेमुळे होतोच, हे साहजिकच आहे. जर स्त्री पुरुषांमध्ये काय असेल, असमानता असेल तर समाजावर त्याचा प्रतिकूल परिणाम होतोच, लक्षात घ्या. सो ही दोन्ही स्टेटमेंट कशी आहेत, बरोबर आहे. सो याचं उत्तर काय असणार आहे, अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत. पुढे म्हटलंय, हा आपल्या नोट्समध्ये होता क्वेश्चन. ओके, Ekagraa Academy च्या सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी जाहीर केलेल्या वीस कलमी कार्यक्रमाचा मुख्य हेतू कोणता आहे? ते कार्यक्रम विचारलेले नाहीत, लक्षात घ्या मित्रांनो. काय विचारलेले आहेत तर मुख्य हेतू काय होता त्याचा, मोटिव्ह काय होता, तर ऑब्जेक्टिव्ह काय होतं, तर राहणीमानाच्या दर्जा सुधारणा करणे. पॉझिटिव्ह सेन्स वाटतं की वीस कलमी कार्यक्रम इंदिरा गांधींनी ह्यासाठीच नाही मग काय केलं होतं, राबवला होता की जी काही लोक आपल्याकडे गरीब आहेत, मग ज्यांना पाण्याच्या सुविधा नाही आहेत उपलब्ध, बेरोजगारी आहे, दारिद्र्य, अशा लोकांना थोडंसं काय करायचं, त्यांचा स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग काय करायचं, वाढवायचा. ओके, सो राहणीमानाच्या दर्जा सुधारणा करणे स्टेटमेंट एकदम बरोबर आहे. आणि दारिद्र्य रेषेखालील लोकांना सहाय्य करणे, म्हणजे थोडक्यात थोडंसं इलॅबोरेट केलंय बघा, दारिद्र्य निर्मूलन. आणि ज्यावेळी आयोग असं काही करतो त्यावेळी हे स्टेटमेंट बरोबरच असलं पाहिजे. जेव्हा आयोग काय करतो असं थोडंसं ब्रॅकेट वगैरे टाकतो, तुम्हाला जर पीवायक्यू अनालिसिस केलं असेल आतापर्यंत करत चला. ओके, याच्यामध्ये हे आहे बघा. सो दोन्ही उदाहरणं कशी आहेत, हे दोन्ही स्टेटमेंट कसे आहेत, बरोबर आहेत. अन्न सुरक्षा विधेयक दोन हजार तेरा संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य विधान विचारलेलं आहे? म्हटलं हे विधेयक शहरी भागातील पन्नास टक्के आणि ग्रामीण भागातील पंच्याण्णव टक्के लोकसंख्या अन्न सुरक्षेचा काय करतं, लाभ उपलब्ध करून देतं. एकदम बरोबर आहे स्टेटमेंट. आयोगाने फसवलेलं नाही. आयोगाने काय केलं असतं, तुम्हाला जर वाक्य स्टेटमेंट करायचं बदलायचं असेल, चुकीचं करायचं असतं तर पन्नासच्या जागी काय टाकलं असतं पंच्याहत्तर, आणि ग्रामीण भागातील काय टाकलं असेल, आणि हा पीवायक्यू आहे आणि आयोगाने ते तसं फसवलेलं आहे. ओके, पण ह्यावेळी फसवलेलं नाही, हे स्टेटमेंट एकदम बरोबर आहे. शहरी भागातील थोडेसे कमी आणि ग्रामीण भागातले जास्त, सो पन्नास टक्के आणि पंच्याहत्तर टक्के एकदम बरोबर आहे. आणि लाभार्थ्याला दर तीन रुपयाप्रमाणे तांदूळ म्हणजे प्रति किलो तीन रुपये आणि किलोप्रमाणे भरडधान्य आणि प्रति दोन रुपयाप्रमाणे गहू उपलब्ध होणार आहे. तर एकदम बरोबर आहे. तर ही दोन्ही स्टेटमेंट कशी आहेत, बरोबर आहेत. शाश्वत विकास संकल्पना सध्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट, सस्टेनेबल डेव्हलपमेंट हा स्टेटमेंट खूप मोठ्या प्रमाणात काय आहे, व्हायरल आहे. त्याच्या क्वेश्चन विषयी स्टेटमेंट कधी, म्हणजे म्हणतो ना हा जो शब्द आहे कधी प्रचलित झाला, तर हा प्रचलित काय झालेला आहे एकोणीसशे ऐंशी ला काय झालेला आहे, प्रचलित झालेला आहे. बघा परत अहवालावर क्वेश्चन आहे. दोन हजार वीस मध्ये जाहीर करण्यात आलेल्या शाश्वत विकास लक्ष निर्देशकांत भारतात कोणत्या स्थानावर आहे, म्हणजे किती आयोगाचा फोकस आहे कोणत्या शब्दावर, शाश्वत विकास या शब्दावर किती फोकस आहे बघा.
ओके, सो आपल्याला पण ठेवता आलाच पाहिजे. इच अँड एव्हरी डिटेल आपल्याला माहिती असली पाहिजे शाश्वत विकासासंदर्भात. सो फोकस करा. सो याचा क्रमांक, याचं उत्तर काय? एकशे सतरावा क्रमांक. असे क्वेश्चन आयोग विचारत टाकतो, कोणाचं स्टेटमेंट आहे वगैरे. काही वेळा क्वेश्चन डायरेक्ट सॉल्व्ह होतात, काही वेळा होत नाहीत. ओके, काही आपल्याला नवीनच वाक्य पाहायला भेटत, नवीनच आपल्याला इकॉनॉमिक्स म्हणतात ना, जे आहेत ना अर्थशास्त्र पाहायला भेटतात. तर असा क्वेश्चन जर स्किप केलं तर योग्य आहे, जसं काहीच आयडिया नसेल तर. फक्त उत्पादन होणारी वाढ म्हणजे आर्थिक वृद्धी हे विधान कोणी केलेलं आहे? त्याचं उत्तर आहे प्रोफेसर जोसेफ शुम्पीटर. प्रोफेसर आणि हा शुम्पीटर आपला पीवाय क्यू म्हणून आहे, लक्षात घ्या. पीवाय क्यू का महत्त्वाचे आहेत? शुम्पीटरचा क्वेश्चन आयोगाने ऑलरेडी दोन हजार चोवीसच्या प्रिलिम्समध्ये विचारलेला होता, जाऊन चेक करा. सो शुम्पीटर याचं उत्तर आहे. पुढे म्हटलंय भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये खालीलपैकी कोणता विचार घ्या असं म्हटलंय, विचारात घेऊन योग्य पर्याय निवडा. जागतिकीकरणानंतर भारतीय अर्थव्यवस्थेत बदल लक्षात घेता ट्रिकल डाऊन थेरी भारतीय अर्थव्यवस्थेला तंतोतंत लागू होते, तर तंतोतंत लागू होत नाही. ट्रिकल डाऊन थेरी काय होते हो? जर एखाद्या श्रीमंत व्यक्तीला जर इन्व्हेस्टमेंट त्यांनी जर केली तर त्याचा फायदा गरिबांना सुद्धा होतो. तर आपल्याकडे असं झालं की तो फायदा फक्त श्रीमंतालाच होतोय, ऍक्च्युअली तो खाली तळागाळापर्यंत पोहोचत नाही. सो ट्रिकल डाऊन थेरी भारताच्या अर्थव्यवस्थेला तंतोतंत झुलत नाही. कारण का वरून जर एखादी सुरुवात केली आपण, म्हणजे श्रीमंतांनी काहीतरी एखादा उद्योगधंदा सेटअप केला, ओपन केला, तर तो तळागाळापर्यंत पोहोचेल असं ऍक्च्युअली पोहोचला पाहिजे ट्रिकल डाऊन थेरीनुसार, पण तो पोहोचत नाही भारतामध्ये, त्यामुळे तो तंतोतंत झुलत नाही. सो हे स्टेटमेंट काय आहे? चुकीचं आहे. जागतिकीकरणानंतर विशेषतः दोन हजार पाच पासून भारताने गाठलेला उच्च विकास दर ट्रिकल डाऊन थेरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतो. हो, प्रश्नचिन्ह उपस्थित करतो, कारण का ट्रिकल डाऊन थेरी जी सांगितली आहे त्याप्रमाणे भारतामध्ये ती वर्क करत नाही. शेवटच्या तळागाळापर्यंत, गरिबापर्यंत ती त्याचा बेनिफिट भेटत नाही. जर एखाद्या श्रीमंताने काय केलं असेल, इन्व्हेस्टमेंट केली असेल एखाद्या उद्योगधंद्यामध्ये वगैरे किंवा एम्प्लॉयमेंट तयार केली असेल, तर त्याचा फायदा गरिबापर्यंत पोहोचत नाही. हे स्टेटमेंट एकदम बरोबर आहे. त्याचं उत्तर काय आहे? फक्त ब बरोबर. फक्त काय बरोबर आहे? ब. पुढे म्हटलंय विकसनशील जगामधील जवळजवळ चाळीस टक्के लोकसंख्येला एकोणीशे पन्नास आणि एकोणीशे साठच्या दशकांमध्ये झालेल्या आर्थिक वृद्धीचा लाभ झालेला नाही. ओके, आर्थिक वृद्धी, आर्थिक विकास हा चॅप्टर महत्वाचा आहे. जेव्हा तुम्ही पंचवार्षिक योजना शिकाल वगैरे त्याच्यामध्ये आहे ते आर्थिक नियोजन वगैरे कसं वगैरे. आर्थिक वृद्धी काय असते तर पैशाच्या स्वरूपात आपण काय करतो, ग्रोथ प्रोडक्शन किती झालेलं आहे. आणि आर्थिक विकास म्हणजे समाजामध्ये अनएम्प्लॉयमेंट कमी झाले का, बेरोजगारी कमी झाली का, दारिद्र्य कमी झाले का, हे सर्व चेक केलं जातं, त्याला म्हणतात आर्थिक विकास. हे जर होत असेल त्याला आर्थिक विकास म्हटलं जातं. ओके, सो ह्याचं उत्तर काय आहे? Robert McNamara. Okay, Robert. So तुम्ही आयोग अभ्यास करताना काय करायचं, थोडंसं याच्यावर पण फोकस ठेवायचे. हे जे आपले आहेत ना बाकीचे अर्थशास्त्रज्ञ, त्यांनी तर पुढे जाऊन आयोगाने क्वेश्चन विचारलं तर ह्याच्यावर विचारलं जाऊ शकतो. मला आता डाऊट आहे की येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला याच्यावर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. चार्ल्स किंडलबर्गर, इथे पण नाव आहे, पुढे पण आहे, वरती पण नाव होतं बघा.
काय म्हटलंय पंचेचाळीस क्वेश्चन, राष्ट्रीय हवामान विषयक कृती कार्यक्रमांमध्ये खालीलपैकी कोणता राष्ट्रीय अभियानाचा समावेश केला नव्हता? कोणता अभियानाचा? कॉमन सेन्सचा भाग आहे, इथे काय पुस्तकी नॉलेज असलं पाहिजे असं काहीच नाही. तुम्ही नॉलेजचा उपयोग करून सुद्धा हा क्वेश्चन काय करू शकतो, थोडासा म्हणतात ना गेस करून वगैरे हा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो. राष्ट्रीय सौर अभियान हवामान विषयाला तो आहे, संबंधच आहे. राष्ट्रीय शाश्वत वस्तान अभियान सस्टेनेबल हॅबिटेट मिशन आहे, सस्टेनेबल आहे, हवामान विषयक महत्वाचा आहे. राष्ट्रीय जल हवामानासंदर्भात आहे. आरोग्य मिशनाचा आणि हवामान विषयाचा काही संबंध नाही. तर याचं उत्तर काय आहे? राष्ट्रीय आरोग्य अभियान. लक्षात घ्या मित्रांनो. सर ठीक आहे, याच्यामध्ये कोणत्याही क्वेश्चनमध्ये काय म्हणतात ना चेंज होणार नाही आपले, बऱ्यापैकी हेच आन्सर असू शकतात जेव्हा आयोगाचे आन्सर की येईल. पुढे म्हटले, भारताच्या स्वातंत्र्याच्या सात दशकानंतरही अस्तित्वात असलेल्या दारिद्र्याचे खालीलपैकी कोणते कारण किंवा कारणे आहेत? दारिद्र्याचे विषय, दारिद्र्य टॉपिक हा महत्वाचा आहे. पीवाय क्यू जेव्हा मी अनालिसिस करत होतो तेव्हा सांगत होतो दारिद्र्य चॅप्टर अतिशय महत्वाचा आहे. भारत बघूया पहिलं स्टेटमेंट, अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणात कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. भारताची अर्थव्यवस्था येस ऑब्विस, कारण का भारत हा कृषी प्रधान देश आहे. सो लक्षात घ्या, सो हे स्टेटमेंट बरोबर आहे, अ बरोबर आहे. उत्पादन क्षेत्रातील रोजगार संख्येची कमतरता आहे भारतामध्ये. हो, आपल्याकडे कमतरता आहे, आपल्याकडे जॉब्स नाही आहेत, जॉब क्रिएशन कमी होतं, लक्षात घ्या. मग आपल्याकडे अनएम्प्लॉयमेंट कशी आहे, जास्त आहे भारतामध्ये. ब पण बरोबर आहे. विकसित देशांच्या तुलनेत शेती विकासाचा अधिक दर आहे, काय नाही, विकसित देशामध्ये आपल्याकडे मोठमोठ्या काय वापरले जातात, टेक्नॉलॉजीज वापरले जातात शेतीमध्ये, मशिनरीज वापरले जातात, तेवढा भारतामध्ये याचा उपयोग होत नाही, एकदम विरोध आहे. सो क याच्यामध्ये येणार नाही, अ आणि ब बरोबर, अ आणि ब बरोबर. कोणता ऑप्शन येईल तुमचा? दोन ऑप्शन हा काय आहे, करेक्ट आन्सर आहे. पीवायक्यू आहे हा एकात्मिक बाल विकास योजना अंतर्गत राबवण्यात येणारा कार्यक्रम कोणते आहेत? एकात्मिक बाल विकास कार्यक्रम एकोणीशे पंच्याहत्तर ला, दोन ऑक्टोबर एकोणीशे पंच्याहत्तर ला सुरू झालेला होता. मुलांसाठी, मुलींसाठी आणि गरोदर महिलांसाठी हा कार्यक्रम राबवण्यात आला होता. तर त्यांची त्याच्यामध्ये काय केली जायची, त्यांचं न्यूट्रिशनल बघितलं जातं, काय पूरक पोषण आहार दिला जातोय का, आरोग्य तपासणी केली जाते. इथे म्हटलं बघा लगेच ऑप्शन एलिमिनेट होतो, स्त्री पुरुष समान असमानता म्हटले. कार्यक्रमाचा उद्देश असू शकतो वा स्त्री पुरुष असमानता करायची नाही, अजिबात नाही. सो ड ऑप्शन गेला तर तुमचा दुसरा ऑप्शन गेला आणि हा एक ऑप्शन गेला. कामगार प्रशिक्षणाचा आणि एकात्मिक बाल विकासाचा काही संबंध नाही, जवळजवळ पण संबंध नाही. तर तुम्ही हा एक ऑप्शन एलिमिनेट केला, क गेला, इथून गेला, इथून क गेला, इथून क गेला, राहिलं तुमच्याकडे उत्तर एक, अ आणि ब. म्हणजे आता जो क्वेश्चन विचारतो आयोग इकॉनॉमिक्सवर, ते तुम्हाला रंजन कोळंबेमधून भेटत नाही डायरेक्ट क्वेश्चन, कोळंबेमधून सॉरी देसलेमधून भेटणार नाहीत. पण थोडासा तुम्हाला काय म्हणतो ना एक फील आला पाहिजे, एक म्हणतात ना जॉग्र आपली इकॉनॉमी स्वतःला फील केलं पाहिजे. ओके, थोडासा ते अवेअरनेस वाढला पाहिजे तुमचा इकॉनॉमीला घेऊन की भारताची इकॉनॉमी खरंच कशी आहे.
की काय कमी आहे, काय जास्त आहे, कुठे जास्त विकास होत चाललाय, कोणत्या ठिकाणी जॉब क्रिएशन होत आहेत, हे सर्व आपण याच्यामध्ये इकॉनॉमी वाचताना काय केलं आपलं तयार झालं पाहिजे, एक लॉजिक असं क्लिअर तयार झालं पाहिजे. त्याचं उत्तर काय असणार आहे? फक्त अ आणि ब. पोषण आहार पुरवला जाईल, आरोग्य तपासणी केली जाईल. पुढे जाऊया. अठ्ठेचाळीसवा क्वेश्चन आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार, बघा एक क्वेश्चन असतोच आयोगाचा, कशावर? लोकसंख्येवर. दोन हजार अकरा मध्ये देशातील एकूण शहरी लोकसंख्येपैकी तेरा टक्के लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या शहरात राहत होती? दोन शहरं, तीन शहर किंवा चार शहरं पण असू शकतात, पण चार शहर असं म्हटलेलं नाहीये, फक्त तीन किंवा दोन. इथे म्हटलंय अ आणि ड म्हणजे मुंबई आणि दिल्ली. ओके, अ क ड मुंबई, चेन्नई, सॉरी कलकत्ता आणि दिल्ली असू शकतं. अ ब ड मुंबई, कलकत्ता, अ मुंबई, चेन्नई आणि दिल्ली, आणि अ ब क मुंबई, चेन्नई, कोलकाता. यातले आपण एखादी जर तीन जरी राज्य शहरं घेतले तर त्यांची तेरा टक्केपेक्षा जास्त काय होऊ शकते, पॉप्युलेशन होऊ शकते. कारण का भारतामध्ये पंचावन्न टक्के लोकसंख्या ग्रामीण भागामध्ये राहते आणि पंचेचाळीस टक्के लोकसंख्या शहरी भागात राहते. तर त्यातली ही दोन मोठी शहर आहेत, मुंबई आणि दिल्ली, याच्यामध्ये तेरा टक्के लोकसंख्या राहते. सो अ आणि ड ऑप्शन काय आहे त्याचा बरोबर, कारण का त्याच्यामध्ये एक जरी ऍड केलं तर तेरा टक्केपेक्षाही काय होणार आहे, जास्त होणार आहे पॉप्युलेशन, कारण का मोठी शहर आहेत आपली. सो तीन शहर एकत्र आली तर तेरा टक्केपेक्षा जास्त काय होईल, पॉप्युलेशन होईल. म्हणून अ आणि ड हा काय आहे, योग्य उत्तर आहे त्याचं. पीवायक्यू आहे सुद्धा दोन हजार पीवायक्यूच आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या एकूण जागतिक लोकसंख्येच्या किती टक्के आहे? काही मुले जर व्यवस्थित क्वेश्चन वाचला तर त्याला पण करून येतील, कारण टू पॉईंट फोर पर्सेंट आपल्याकडे क्षेत्रफळ आहे भारताचं, सातवा क्रमांक लागतो, टू पॉईंट फोर काही संबंध नाही राहिला फक्त सतरा पॉईंट पाच पीवायक्यू आहे, सतरा पॉईंट पाच त्याचं काय आहे उत्तर आहे, लक्षात ठेवा. म्हणजे चायना आणि भारताची जर एकूण लोकसंख्या म्हटली तर चाळीस टक्के, कारण चायनाचं किती पर्सेंटेज आहे जगामध्ये तर तेवीस पर्सेंट आहे आणि भारताचं किती पर्सेंट आहे तर सतरा पॉईंट पाच पर्सेंट, असं चाळीस पर्सेंट. शेवटचा क्वेश्चन अतिशय महत्वाचा, दुसरा क्वेश्चन आहे लोकसंख्येवर. भारतीय लोकसंख्या धोरण दोन हजार संदर्भात खालीलपैकी कोणती विधानं करण्यात आलेली आहेत? एकदम महत्वाचा क्वेश्चन आणि आयोग आयोग वारंवार याच्यावर क्वेश्चन विचारतो, वारंवार डायरेक्ट ऑनलाईन पण विचारू शकतो. भारताने स्थिरीकरण कधी करण्याचं ठरवलेलं आहे? तो तीन उद्दिष्ट होते आपल्या याच्यामध्ये. किती उद्दिष्ट होती? एक तातडीचं म्हटलं जातं. तातडीचं म्हणजे काय? हंड्रेड पर्सेंट जन्ममृत्यू नोंद झाली पाहिजे, सार्वत्रिक लसीकरण झालं पाहिजे, ओके, आरोग्य सुविधा पुरवल्या पाहिजेत जल्दी, जेवढ्या शक्य होईल तेवढ्या लवकर. कारण का हे धोरण आपण राबवलं होतं दोन हजार साली, सो जेवढ्या शक्य लवकर होईल तेवढ्या ठिकाणी ही तातडीचे उद्दिष्ट काय करायचे, राबवायची. दुसरं एक मध्यम होतं दोन हजार दहा पर्यंत आपल्याला काही टार्गेट्स काय करायचे ते अचीव्ह करायचे होती. आणि दोन हजार मोठा आपण टाव ठेवलं होतं लोकसंख्या स्थिरीकरण, ते कधीपर्यंत ठेवलं होतं आपण दोन हजार पंचेचाळीस, म्हणजे त्याला म्हटलं जातं एक दीर्घकालीन उद्दिष्ट. अशी तीन उद्दिष्ट आपण ठेवली होती. तर ह्याच्यामध्ये असं काय ठेवलं होतं की I M R कमी करायचा, सी एम आर कमी करायचा, मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेट काय करायचा, कमी करायचा दर लाख हे सर्व कुठली होती? मध्यमकालीन होती. टी एफ आर कमी करायचं, टोटल फर्टिलिटी रेट आपल्याला एवढा ठेवायचा होता, टू पॉईंट वन पर्सेंट एवढ्यापर्यंत आणायचा होता, two point one per total fertility rate जनन दर म्हटलं जातो आपल्याकडे. आणि दीर्घकालीन एकच टार्गेट ठेवलं होतं आपण, ते काय टार्गेट ठेवलं होतं? दोन हजार पंचेचाळीस पर्यंत, दोन हजार पंचेचाळीस पर्यंत लोकसंख्या आपली काय करायची? स्थिर करायची. ओके, ते आपल्या अजून आपल्याकडे वीस वर्ष आहेत ते करायला. तर हे भारताचा पहिला क्रमांक झालेला आहे बघा दोन हजार चोवीस मध्ये. दोन हजार तीस मध्ये होणार होतो आपण, कोणाला क्रॉस करणार होतो? चायनाला. आपण सहा वर्ष अगोदर आपण चायनाला क्रॉस केलं की आपल्याकडे किती बघा रिप्रोडक्शनचा रेट काय आहे, जास्त आहे, लक्षात घ्या. सो काय म्हटलं इथे बघा स्टेटमेंट, जास्तीत जास्त दोन अपत्यानुसार दोन हजार पन्नास सालापर्यंत देशाच्या लोकसंख्येच्या स्थिरता आणणे आवश्यक आहे. दोन हजार पन्नास नाही हो, किती आहे ते मगाशीच म्हटलं दोन हजार पंचेचाळीस. येस, सार्वत्रिक लसीकरण करायचंच होतं आपल्याला. अर्भक मृत्यूचे प्रमाण थर्टी पर्सेंट नाही, फक्त थर्टी. आयोगाने फसवले इथे. काही मुलं आले असेल टिक करून, काय अ आणि क बरोबर, सॉरी ब आहेत, ब आणि क असं ऑप्शनच नाहीये. ओके, त्यांना माहिती नसेल, त्यांनी अ ब क बरोबर करून आले असते. तर याचं उत्तर काय, फक्त ब बरोबर, कारण ब आणि क बरं असं काहीच उत्तर नाहीये इथे. थर्टी ब आणि क आहे का कुठे ऑप्शन नाहीच आहे. सो थर्टी पर्सेंट नाही, ते काय आहे फक्त थर्टी आहे. बघा आयोगाने छोटा बदल केलेला आहे फक्त, त्याचं उत्तर काय आहे. सो इथे महत्वाचे काय आहेत, इकॉनॉमीचे पंधरा क्वेश्चन काय होतात संपतात. मला जर विचारलं तर इकॉनॉमीचे पंधरा क्वेश्चन कसे होते, तर मी म्हणेन इझी टू मीडियम होते. कसे होते? Easy to medium. का इथे एलिमिनेशनला चान्स होता, इथे तुमचं लॉजिक लागतं, इथे कॉमन सेन्स लागतो, इथे नॉलेजची काही जास्त गरज नाहीये. तुमचं लॉजिक किती आहे. तर दोन क्वेश्चन सोडले ती कोणाची वाक्य आहेत ते एक्स्ट्रीम टफ, म्हणजे आयोग असं करतोच. पाच क्वेश्चन काय टाकतो इझी, पाच ते सहा क्वेश्चन काय टाकतो मीडियम टाईपचे टाकतो, आणि तीन ते चार क्वेश्चन कसे टाकतो एक थोडेसे डिफिकल्ट लेवलचे टाकतो, आणि ते टाकावेच लागतात आयोगाला. आणि ते दोन तीन क्वेश्चन होते ना कोणाचं स्टेटमेंट आहे ते काय होते थोडेसे डिफिकल्ट क्वेश्चन होते, ते क्वेश्चन स्किप केले तरी चालतील. पंधरा मधले तुम्हाला ऍटलिस्ट ऍव्हरेज दहा मार्क तरी तुम्हाला इकॉनॉमीमधून घेता आलेच पाहिजे, जर तुम्हाला कट ऑफ काय करायचं असेल, क्लिअर करायचं असेल. सो मला विचारलं तर कट ऑफ काय असू शकतो ह्या वर्षीचा. ओके, अँसर कीचे येण्याच्या अगोदर डिक्लेअर करणं म्हणजे सांगणं हे, हे म्हणतात ना चांगलं लक्षण नाहीये की आपण एवढं लगेच प्रेडिक्ट करू शकत नाही. पण पेपरची काठिण्य पातळी बघता गेल्या वर्षीच्या तुलनेत, गेल्या वर्षीचा कट ऑफ होता एकशे सतरा पॉईंट पन्नास, तर याच्यापेक्षा वर तर जाणार नाही एवढं मात्र नक्की. म्हणजे मी काय म्हणेन, एक ह्या रेंजमध्ये म्हणेन एकशे पंधराच्या वरती जाणार नाही, एकशे कट ऑफ हा आपला हा जो कट ऑफ आहे ह्या वर्षीचा मे बी काय म्हणतो मी एकशे पंधराच्या वरती जाणार नाही आणि एकशे पाचच्या खाली जाणार नाही, ओपनचा म्हणतोय मी. सो ह्या दरम्यानच काय लागणार आहे कट ऑफ, कारण का जागा कमी आहेत, जागा काय आहेत आणि पेपर तेवढा इझी नव्हता. सो कट ऑफ ह्या रेंजमध्ये असण्याची शक्यता आहे एकशे पंधरा, एकशे पाच, एकशे पाच ते एकशे पंधरा. ज्यांना एकशे दहाच्या वरती मार्क आहेत आणि मुलींना एकशे पाचच्या वरती मार्क आहेत त्यांनी मेन्सला तयारी करायला लागलंच पाहिजे, विदाऊट एनी डाऊट. मुलींना एकशे पाच पेक्षा जास्त, मुलांना एकशे दहा पेक्षा जास्त, एवढे जर मार्क असेल तर तुम्ही मेन्सला काय करा, तयारी करा. आणि ज्या मुलांचे मार्क इथे फसलेले आहेत, किती मध्ये फसलेले आहेत, एकशे शंभर ते एकशे दहा, त्या मुलांनी साईड बाय साईड कशाचा अभ्यास केला पाहिजे, तर कंबाईन बी चा अभ्यास आपला चालू ठेवला पाहिजे. आपल्याकडे आता चाळीस दिवस राहिलेले आहेत कंबाईन बी साठी, सो ती एक सेक्युअर करून घ्या. इथून जर तुमची प्रिलिम निघाली, नंतर तुम्ही डिसाईड करा की तोपर्यंत आपल्याला समजेल, क्लिअर होईल स्पष्ट कितीचा कट ऑफ लागणार आहे, सेकंड आन्सर की पण येऊन जाईल तोपर्यंत. ओके, सो नंतर डिसाईड करा तुम्हाला कंबाईनचा अभ्यास करायचा आहे, मेन्सचा अभ्यास करायचा का राज्यसेवेचा अभ्यास करायचा. सो सध्या फोकस करा ज्यांचे मार्क इथे फसलेले आहेत आणि ज्यांचे मार्क शंभरच्या खाली आहेत त्या मुलांनी टोटली कंबाईन बी कडे काय व्हा, शिफ्ट व्हा. आणि ज्यांचे मार्क शंभर आणि एकशे दहाच्या मध्ये आहेत त्या मुलांनी सध्या तरी चाळीस दिवस मेन्सचा अजिबात विचार करू नका. कशाचा अभ्यास करा तुम्ही, कंबाईनचा अभ्यास करा पंचेचाळीस दिवस, चाळीस दिवस ती सेक्युअर करा, ती व्यवस्थित काय करा, पार पाडा. नंतर तुम्ही डिसाईड करा की मी राज्यसेवा फोकस करेन का कंबाईन फोकस करेन, मेन्सचा अभ्यास. Okay, all the best. Okay, मेन्सला सुरुवात करा. जर तुमचा स्कोर ह्या दरम्यान असेल एकशे पंधरा एकशे पाचच्या मध्ये असेल तर तुम्ही मेन्सला तयारी करू शकता. धन्यवाद. ओके, आपल्या चॅनलला Subscribe करा, शेअर करा, जेवढं जेवढं करता येईल तेवढं शेअर करा. ओके, मित्रांना शेअर करा. ओके, धन्यवाद.